नमस्ते, आज मी लाल बटाट्याची भाजी बनवते मसाल्यामधली. आपण पिवळी पण बनवतो, पण आम्ही लाल बनवतो, तर ते पण बघा. आता इथे मी कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. एक मीडियम आकारचा कांदा घेतलाय, तो बारीक कापून घेतला असा. थोडासा कढीपत्ता, टोमॅटो, आणि कोथिंबीर आणि पुदिना सगळं फोडणीला एकदमच टाकले मी आता बघा. हा, आता ह्याला आपण चांगलं परतून घेऊया. तर ह्याच्यामध्येच मी मसाले घालते. हळद अर्धा चमचा, एक चमचा तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकते. थोडा टाकला, एक बी पाव चमचा. राई वगैरे काही नाही घालत ह्याच्यात आम्ही. आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगलं परतून घेऊया आणि एक दोन मिनटं त्याला शिजून देऊया झाकण ठेवून. झाकण ठेवायचं. आता हे आपला टोमॅटो आणि कांदा चांगला शिजलाय, हे बघा, एक जीव झालाय सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण कच्चा बटाटा सोलून त्याचे बारीक तुकडे करून घेतले, ते घालूया. आता याला एक पाच मिनटं आपण शिजून देऊया. याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनटं शिजून देऊया. आता ही आपली लाल बटाट्याची भाजी शिजली, बटाटा पण शिजला. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं घालूया. आता तुम्हाला खोबरं घालायचं नसलं तर शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, पण आमच्याकडे खोबरंच लागतं. तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आता गॅस आपण बंद करूया. ही आपली लाल बटाट्याची भाजी तयार. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, पुरीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.